Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस ओब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम दशमाने, अनिकेत भारती, अप्पर पोलीस अधीक्षक नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला. मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे चोरी झालेली मोटारसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए व्ही त्रेपन्न सेहेचाळीस हिची माहिती काढून जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी पोलीस पथकासह तपासादरम्यान आरोपी बादल भाऊदास पवार, शिवा छोटू पवार दोन्ही राहणार मुलेर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, तसेच जयेश बाडिया माळवीस राहणार जरी, तालुका बशीर, जिल्हा डांग, गुजरात या तिघांना अटक करून गुन्ह्याचा तपासादरम्यान विविध कंपन्यांच्या पस्तीस मोटारसायकली हस्तगत केल्या. तसेच जप्त केलेल्या वाहन मालकांनी जायखेडा पोलीस ठाणे इथं संपर्क साधण्याचं आवाहन जायखेडा पोलिसांकडून करण्यात आलंय. ही उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व त्यांच्या टीमने पार पाडली आहे. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सामाजिक कार्यकर्ते तथा बागलाण विधानसभा इच्छुक उमेदवार जायखेडा पोलीस ठाण्यात भेट देण्यासाठी गेले असता त्यांना या उत्कृष्ट कामगिरीबाबत समजताच त्यांनी जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांची व त्यांच्या टीमची भेट घेत त्यांचे आभार मानले. तसेच पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांना गुन्ह्यासंदर्भात भी कोणतीही भीती न बाळगता तात्काळ पोलिसांना संपर्क करण्याचं आवाहन यावेळी महेंद्र दगडू चव्हाण यांनी केलंय. यावेळी महेंद्र चव्हाण यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
नमस्कार, मी महेंद्र दगडू चव्हाण सर. आज दौऱ्यादरम्यान जायखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी मी एक सदिच्छा भेट दिली आणि माननीय ए पी आय शिरसाट साहेबांना भेटलो असता थोडी चर्चा विनिमय आमचा दोघांमध्ये झाला. त्यात साहेबांनी अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केली, त्याबद्दल साहेबांचं मी त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन केलं. साहेबांनी सांगितलं की गेल्या काही दिवसापासून मोटरसायकली चोरी जाण्याचं प्रमाण जायखेड्याच्या आजूबाजू वाढ प्रमाण हे वाढलेलं होतं आणि हे प्रमाण वाढल्यानंतर आम्ही एक स्टिंग ऑपरेशन करायला सुरुवात केली. त्यात संदीप चेडे पी एस आय हे तपास अधिकारी आहेत, यांची मदत घेतली आणि त्या स्टिंग ऑपरेशनमध्ये प्रथमतः त्यांनी या ठिकाणी तीन आरोपी पकडले. त्या तीन आरोपींना घेऊन त्या तीन आरोपींकडून ज्या वेळेस त्यांनी आपला खाक्या दाखवायला सुरुवात केली, दाखवताच त्या तिघही आरोपींनी जेवढ्या जेवढ्या या बाईक आपण पाहत आहात, या सर्व बाईक ज्या चोरीला गेल्या होत्या, ज्या चोरी केल्या होत्या, ज्या ठिकाणी त्या ठेवल्या होत्या, त्या ठिकाणचं सर्व काही इतंभूत माहिती शिरसाट साहेबांना व त्यांच्या संपूर्ण टीमला देण्यास त्यांनी सुरुवात केली. अतिशय अभिमानास्पद अशी ही या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. या पोलीस प्रशासनाचं मी वैयक्तिक शतशः धन्यवाद तर मानतोच, पण जायखेडा संपूर्ण ग्रामस्थांकडून सुद्धा मी या पोलीस प्रशासनामध्ये जेही कर्मचारी असतील त्यांचं पुनश्च एकदा शतशः धन्यवाद मानतो. अशीच कामगिरी जर आपल्या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये असली तर निश्चितच चोरीच्या प्रमाणाला कुठेतरी आळा बसेल. मित्र हो, मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करू इच्छितो की आता पावसाचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे आणि पुराचे प्रमाण पण वाढलेले आहे, त्यात आपण काळजी घ्यायची आहे. विजेचा लपंडाव हा चालू आहे, म्हणजे वीज नसताना हे जे चोर असतात हे या ठिकाणी आपली कामगिरी करून जात असतात आणि मग पोलीस प्रशासनाला पूर्ण पुन्हा एकदा त्यांना तो डोक्याला ताण होऊन जात असतो. म्हणून मी नागरिकांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी प्रथमतः काळजी घ्या, आपली गाडी चांगल्या पद्धतीने लॉक करा, साखळी लावा आणि पोलीस प्रशासनाला मदत करा. जर एखादा गुन्हेगार, एखादा चोर जर तुम्हाला आढळला तर त्वरित तुम्ही पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, म्हणजे निश्चितच या सर्व गोष्टींना आपण आळा आळा घालू शकतो. पुनश्च एकदा मी या ठिकाणी जायखेडा पोलीस स्टेशनचं संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्यात प्रामुख्याने शिरसाट साहेब, संदीप साहेब, तसंच हवालदार भगरे, क्षीरसागर, वनसे, जाधव, बारगळ, जगताप आणि सुनील पाटील या सर्व टीमचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.